नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी सगळ्यांना विनवण्या करू लागते, पण कोणीही गाडी थांबवत नाही. त्यामुळे ती ओवीजवळ जाऊन काळजी करू नको बाळा असं सांगते. इकडे मात्र सयाजीराव त्या गुंडांना फोन करतात आणि काय रे, काम झालं की नाही, सांगणार कोण? तर तेव्हा समोरचा माणूस म्हणतो, हो काम झालं आहे, तुम्ही अगदी काळजीच करू नका. तेव्हा सयाजी सांगतो, ठीक आहे, मी सांगेल त्याशिवाय त्याला सोडायचं नाही. आणि दारूच्या बाटल्या बिटल्या नाही ना तुमच्याजवळ? तर तो म्हणतो, नाही नाही, आमचा तो उपास आहे. आणि सयाजीने फोन ठेवल्यावर सगळेजण दारूच्या बाटल्या काढतात आणि दारू पिऊ लागतात. इतक्यात मात्र ऋषिकेशचाही फोन वाजू लागतो. दुसरीकडे आता जानकी सगळ्यांना वरती जाऊन विनंती करू लागते, प्रत्येकाचे दरवाजे वाजू लागते, माझ्या मुलीला खूप त्रास होत आहे, प्लीज मला तिला दवाखान्यात नेण्यापुरती तरी मदत करा. हात जोडून प्रत्येकाचे दरवाजे वाजून प्रत्येकाला विनंती करते, पण कोणीही तिची मदत करायला तयार होत नसतं आणि सगळेजण आपापला दरवाजा बंद करून घेतात. मात्र ती सतत सगळ्यांना विनवणी करते. इकडे पुन्हा ती ओवीजवळ येते, थोडंसं सहन कर बाळा असं सांगते. आता काय करू, पण डॉक्टरकडे तर न्यायला हवं. इतक्यातच आता तिला तिची साडी वाळत घातलेली दिसते आणि मात्र ती ती साडी घेते आणि ओवीला तिथे उभी करते. त्यानंतर त्या साडीने मात्र आता ती ओवीला आपल्या पाठीवर बांधते आणि त्यानंतर जोरातच म्हणू लागते की ओवी बाळा, तू आता अजिबात काळजी करू नको, तुझी ही आई तुला काहीच होऊ देणार नाही, अजिबात घाबरायचं नाही असं म्हणून ती तिला साडीने पाठीला बांधून पळतच हॉस्पिटलकडे धाव घेते. दुसरीकडे ऋषिकेशला जाग येते आणि त्याला तिथे एक कटर दिसतं, त्यामुळे तो आपली सुटका करत असतो. दुसरीकडे मात्र फोन वाजल्यामुळे ते गुंड म्हणतात, त्याला फोन देऊन काय फायदा आहे, तो काय शुद्धीत थोडी आहे. पण इकडे ऋषिकेश म्हणतो, कोणाचा फोन असेल? आणि दुसरीकडे आता ऋषिकेशच्या डोक्यामध्ये तोच विचार सुरू असतं, कोणाचा फोन असेल आणि काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, त्यामुळे तो घाईघाईने त्याची सुटका करत असतो. इकडे जानकी मात्र हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि सगळ्यांना आवाज देऊ लागते. तेव्हा मात्र सगळ्या सिस्टर वगैरे तिच्या खांद्यावरनं ओवीला काढून घेतात आणि स्ट्रेचर घेऊन ओवीला त्यावर झोपवतात. त्यानंतर जानकी म्हणते, तुम्ही डॉक्टरांना बोलवा ना प्लीज. आणि ती खूप ओरडू लागते. त्यानंतर डॉक्टरही बाहेर येतात, थांबा जरा, काय झालं आहे मला नीट सांगा. तर तेव्हा तिला काय सांगायचं आहे आता हे घाबरलेली असते, पण ती विचार करते. त्यानंतर ती म्हणते की हो डॉक्टर, काय झालं, तिला खूप भूक लागली होती, ती शाळेतनं आली होती, पण तिला काही खायला दिसलं नसल्यामुळं तिने केक खाल्ला आणि तो केक मात्र एक्सपायरी डेट होऊन गेली होती आणि तिच्या पोटात खूप दुखू लागलं. त्यानंतर इथे आणेपर्यंत ती चांगली होती, पण आत्ता अचानक तिने डोळे का बंद केले? त्यानंतर डॉक्टर तिला चेक करू लागतात. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा, पैसे भरा, त्यानंतर मी ट्रीटमेंट सुरू करतो. तेव्हा मात्र ती म्हणते, पण डॉक्टर, पैसे मी सगळे तुमचे भरेन, पण आत्ता तुम्ही माझ्या मुलीवर उपचार सुरू करा, पैसे मी सगळे भरेन. पण डॉक्टर मात्र नकार देतात. तेव्हा मात्र ती सगळ्यांना विनंती करू लागते, सिस्टरला सुद्धा विनंती करू लागते, पण सिस्टर म्हणतात अहो आमच्या हातामध्ये काहीच नाही आहे, हे सगळे हॉस्पिटलचे नियम आहे. तेव्हा ती खूप रडू लागते आणि ओवी काळजी करू नको, तुला काहीच होणार नाही. त्यानंतर ती सिस्टरला विचारते, सिस्टर मला एक फोन करता येईल का? तेव्हा सिस्टर सांगतात जा तुम्ही रिसेप्शनवर फोन आहे तिथून फोन करा. त्यानंतर जानकी रिसेप्शनला जाते आणि इकडे मात्र आता नानांच्या रूममध्ये ऐश्वर्या आलेली असते आणि आता नानांना एकदम शांततेत झोपून मात्र ती एकटीच बडबड करू लागते. इथे यांचा मस्त आराम चालला आहे आणि ह्यांची म्हातारी तिथे नाटकं सुरू असते, हात दुखतो, पाय दुखतोय, काय ह्यांचं दिवसभर सुरू असतं काय माहिती. पण जाऊ दे, मी कशाला हा विचार करत बसले आहे, मला सगळे पेपर शोधायला हवे, पेपर यांच्या बेडखाली असतील का म्हणून ती सगळं गादीखाली वगैरे चेक करू लागते, पण तिला कुठे पेपर सापडत नाही. मग ती कपाटातही चेक करते. त्यानंतर ती मनाशी म्हणते कसं शक्य आहे ना, नवऱ्याने प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले हे बायकोलाच माहीत नाही, कसे माहिती असणार म्हणा, सगळं त्या जानकीलाच माहिती असतं, असं म्हणून स्वतःच बडबड करते आणि कपाटात पुन्हा पेपर शोधू लागते. इतक्यात सुमित्राचा फोन वाजतो आणि त्या फोनच्या आवाजाने आता ऐश्वर्या घाबरते. दुसरीकडे जानकीने मात्र आता सुमित्रालाच फोन केलेला असतो आणि घाबरलेली ऐश्वर्या मात्र घाईघाईने नाना किंवा कोणी येऊ नये, नाना उठू नये म्हणून ती पटकन फोन उचलते आणि जानकीचा फोन असतो. जानकी फोनवर सांगू लागते की आई सगळं असं घडलेलं आहे आणि ओवीची तब्येत खूप बिघडली आहे, इथे पैसे भरल्याशिवाय उपचार सुरू करत नाहीये, प्लीज तुम्ही सारंग भाऊजी किंवा सौमित्र भाऊजींना पैसे घेऊन पाठवता का? तर एवढ्यात लगेचच ऐश्वर्या फोन कट करून देते. त्यानंतर आता फोन कट केल्यावरती मनाशी म्हणते अरे वा, काय ग्रेट न्यूज आहे, हिची मुलगी आजारी पडली आणि ही मस्तपैकी भीक मागते आहे. त्यानंतर आता रडतच जानकी डोक्याला हात लावते की फोन ठेवला गेला आणि ती तिथेच खाली बसून रडायला लागते की मी आता काय करू. इकडे मात्र ऐश्वर्या मनाशी म्हणते की भलेही तिने मला नाही आईंना फोन केला होता, पण शेवटी उचलला मीच ना, माझे कानच तृप्त झाले तिला भीक मागताना बघून, पण या घरातनं तुला काहीच मिळणार नाही याची पूर्णपणे सोय मी करेल आणि त्याची काळजीही मीच घेईल. अगदी माझे कानच तृप्त झाले आहे आता ही सगळी बातमी ऐकून. आणि या गोष्टीचा फायदा मात्र आता ऐश्वर्या पुन्हा एकदा उचलते. इकडे ती मनाशी विचारच करत असते की आता आपण या गोष्टीचा फायदा कशा प्रकारे उचलायचा. तेवढ्यातच तिथे सुमित्रा येते आणि ऐश्वर्या म्हणून आवाज देते. तर ऐश्वर्या म्हणते हो आई, फोनच तुमचा वाजत होता. आणि तेव्हा सुमित्रा म्हणते हो ना, मला वाटलंच म्हणून मी आले, कारण नानांची झोपमोड होऊ नये. तर तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते हो ना. तर मात्र आता सुमित्रा म्हणते कोणाचा फोन होता? तर ऐश्वर्या सांगू लागते जानकी बहिणींचा फोन होता. आणि हे ऐकून तिला फारच मोठा धक्का बसतो. पुढे ऐश्वर्या सांगू लागते की त्या म्हटल्या की तुम्ही आम्हाला देवारा दिला म्हणजे काय आम्ही गप्प बसू का? आम्हाला आमच्या हिश्श्याचे पैसे पाहिजेच आणि ते पाहिजे आहे. तुम्ही आईंना बोलून ठेवा, मी थोड्या वेळात पुन्हा प्रयत्न करते, मी त्या फोन करते. मी त्यांना सांगितलं होतं ऐश्वर्या बोलते, पण तरी त्या म्हटल्या की पुन्हा मी फोन करणार आहे. आणि आता जानकी पुन्हा एकदा फोन लावते, पण ती आता दुसऱ्या लँडलाईनवरनं फोन लावते. तेवढ्यातच फोन वाजल्यामुळे ऐश्वर्या म्हणते, मी तर असाच तीर मारला होता, पण बरोबर करेक्ट हिचा फोन आला. आता फोन आल्यावर लगेचच पुन्हा ऐश्वर्या म्हणते, बघा ना किती हुशार आहे, त्यांच्या नंबरवरनं आपण फोन उचलणार नाही म्हणून अननोन नंबरवरनं फोन करता आहे. तर तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, मी बोलते फोनवर, पण सुमित्रा म्हणते आणि इकडे मी बोलते फोनवर. आणि आता सुमित्रा फोन उचलून कानाला लावणार, तेवढ्यात जानकी म्हणते, आई पाठवताय ना पैसे? तर मात्र ती म्हणते, ऐश्वर्याने मला आत्ता सगळं सांगितलं, तू तिला काय बोललीस ते, पण एक लक्षात ठेव, तुला या घरातनं एकही पैसा मिळणार नाही आणि तू माझ्यासाठी मेलेली आहे. खबरदार माझ्या नंबरवर फोन करशील तर, तुला तुझ्या ओवीची शपथ आहे, असं म्हणून आता ती जानकीला सुनावते. आणि हे ऐकून मात्र आता जानकी पूर्णपणे कोसळून जाते. इकडे मात्र सुमित्रा फोन ठेवून देते आणि ऐश्वर्या मात्र आता सुमित्राचं अगदी सांस्वर करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका असं बोलत असते. इकडे जानकी मात्र आता पूर्णपणे कोसळलेली असते आणि आता मी काय करू हा ती विचार करत असते, परंतु तिला आता ओवीची काळजीच असते. दुसरीकडे ते गुंड मात्र दारू पित असतात आणि त्या गोष्टीचा फायदा घेऊन इकडे ऋषिकेश मात्र आपली सुटका करतच असतो. आणि आता त्याचा फोन का वाजतो आहे, कोण अर्जंट फोन करत आहे हा विचार मात्र त्याच्या डोक्यातच असतो. इकडे मात्र जानकी पुन्हा ओवीजवळ येते आणि बोलू लागते की तुला काहीच होणार नाही. तेव्हा डॉक्टर बाहेर येतात, काय झालं, हे पेशंट अजून इथंच आहे, यांची काही प्रोसिजर झाली नाही का? तेव्हा जानकी पुन्हा हात जोडून सांगते की नाही सर, पैशांची काही व्यवस्था झाली नाही, पण तुम्ही खरंच काळजी करू नका, आम्ही तुमचे पैसे भरू, मी तुमच्या पाया पडते असे म्हणून डॉक्टरच्या पाया पडू लागते. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, अहो पैसे नाही तर तुम्ही हिला आणलंच कशाला इथं, तुमच्यासाठी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे ना, तुम्ही त्यांना तिथंच घेऊन जा बरं आणि त्यांच्या स्टाफला ह्या पेशंटला बाहेर काढा असं डॉक्टर सांगतो. तेव्हा मात्र आता तिच्यामधली आई जागी होते आणि ती जोरातच सगळ्यांवर किंचाळते, खबरदार जर माझ्या मुलीला कोणी हात जरी लावला तर, माझ्या मुलीला इथंच उपचार मिळतील आणि ते तुम्ही करायचे आहे. ती जेव्हा रडत होती तेव्हा तिला एकच गोष्ट माहिती होती की तिचे जीव मात्र डॉक्टरच वाचवणार आहे, म्हणून ती सतत म्हणायची की आई मला डॉक्टरांकडे घेऊन जा, पण तुम्ही मात्र तुम्हाला फक्त माझ्या मुलीच्या जीवापेक्षा पैसेच महत्त्वाचे आहे ना, हे तुम्ही फार चुकीचं वागता आहे असं म्हणून ती आता डॉक्टरांना खूपच सुनावते. त्यानंतर ती ओवीजवळ बसून खूपच रडू लागते आणि सगळा स्टाफ मात्र आता जानकीचं सगळं बोलणं ऐकून शांतच होतं आणि कोणीही तिला काही प्रतिउत्तर करत नाही. इकडे जानकी मात्र ओवीजवळ बसून खूपच रडू लागते की आता करायचं तरी काय. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या नानांच्या खोलीमध्ये घुसते आणि नानांचा हात पिळू लागते की सांग रे म्हाताऱ्या, प्रॉपर्टीचे पेपर कुठे? इकडे नाना मात्र जोरजोरात आरडाओरडा करू लागतात. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि ऐश्वर्याला हे वागताना ती स्वतःच्या डोळ्याने बघते आणि जोरात ऐश्वर्या असं आवाज देते आणि हे बघून मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.